दे सीच्या हातात दे. ताटात टाक, इथं ताटात टाक, ताटात. हां, हे 1 रुपया टाक. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सो आज आहे भाऊबीज, तर सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता दुपारचे जवळजवळ 1 वाजत आलेला आहे. सकाळी बरेचसे कामं होते, कारण उद्या सकाळी निघायचे माहेरी. त्याच्यानंतर आणि काकूंची सुट्टी होती मेन म्हणजे म्हणजे झाडूवाला, त्याच्यामुळे सगळं घर वगैरे सगळं क्लीन झालं. त्याच्यानंतर अव्यांचं जेवण, राणी आली होती, मग त्याचं त्याला आता जस्ट झोपवलं आणि मी असं छानपैकी आता जेवण करते. तर कारण असे 2 थेपले बनवले तर गाजर आणि हिरव्या भोपळ्याचे, आणि थोडी चटणी घेतलेली आहे. वरून गेला आहे हेअरकट आणि ह्या सगळ्या गोष्टी करायला. पप्पा गेले थोडेसे ऑफिसमध्ये, त्यांचं काम आहे. त्याच्यानंतर माझे कपडे वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता काकूंना काही भाज्या राहिल्या होत्या फ्रीजमध्ये, त्यांना त्या दिल्या. आणि आता फ्रीजही रिकामं करून, कारण 4-5 दिवसाचा प्लॅन आहे, तर म्हटलं ॲटलिस्ट कोणाच्या तरी मुखी जातील भाज्या असं. तर आता मी घरात मी जेवण करते. आवेश मस्तपैकी बेडवर झोपलेला आहे. म्हटलं चला आता भाऊबीज मी जी आहे आवेश उठल्यानंतर सेलिब्रेट करणार आहे. तर तुम्हाला दाखवतेच पुढे. सो चलो ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. इथं टाक.
इथं ठेव.
आ गुड बॉय.
अरे, काल ते चौधरी रात्री भेटला होता.
पप्पा. हां.
मी याला घेऊन येत होतो ना, त्याने याला 50 रुपये दिले.
हां.
50 रुपये दिले.
मग आता सिया येणारच आहे.
तिला देऊन टाकते.
100 रुपये देऊ तुला. तिला सांगू याला ओवाळ म्हणून भाऊबीजेचं, मग हा टाकील 101 रुपये. ठीक आहे. पप्पा बसा ते साईडला.
मी त्याला नको म्हणालो तरी त्याने टाकले.
ए, तुम्ही इकडे बसा, मला पप्पा ओवाळ.
त्याच्या हातात दिले,
हां,
याने ते घेतले आणि लगेच माझ्याकडे देऊन टाकले.
चांगलं आहे ना पप्पा मग.
तो म्हणाला अरे,
ते घरी पण आहे ना, मग अक्काकडं त्या सावीला कोणी पैसे दिले ना, ती लगेच अक्काकडे देऊन टाकते.
तो जरा हेच झाला.
अरे अरे, ते तांदूळ पाडले रे तुम्ही खूप.
अरे पाडले म्हणजे म्हणजे ते कंट्रोलमध्ये आहेत का ते आमच्या?
मग
आऊ थांब, चल आपल्या तुला गळ्यात बांधायचं हे.
बस पप्पा, थांब जा बेटा. हा बस, त्याला घ्या पप्पा.
ये रे इकडे. ओ बाळा, इथे बसतो का माझ्या मांडीवर?
नाही जायचं. बस.
मांडीवर बसतो?
हा बस.
ये ना तो इकडे.
ते बनाना पाहिजे का? जाऊ दे.
आवलू इकडे.
आणि त्याला दे बाबा बनवून.
थांब आहोत पप्पा, ते कॅमेरा पकडलेला.
2 मिनिटं पप्पा. ते काय, तो काय खायला नुसतं खेळायला लागेल त्याला. त्याला खायचं असतं तर त्याने या दोन स्टार्ट केलं असतं.
आऊ इकडे, आऊ इकडे.
हा खा.
थांब थांब, एक मिनिट एक मिनिट. हे बघ, हे काय आहे? हे काय आहे? अरे बांधायचं आहे आऊ आपल्याला.
ये इकडे, इथे बैस ना.
आऊ इकडे. हे घे.
तुला ऑलरेडी 5 शेर दिले.
हा, पप्पाने ऑलरेडी मला 500 म्हणजे 5000 रुपयाचे दिलेले आहेत. सो माझी दिवाळी अगदी गोड झालेली आहे.
ठेव इथे बाळा, ते बाप्पाचं आहे, ते बाप्पाचं आहे, बाप्पाचं आहे.
ठेव बेटा. ते बाप्पाला, बाप्पा आता सी आले ना, तिला द्यायचं बेटा. तिला ती म्हणे 5 वाजता ती येईलच. किती वाजले का? 4:30 ना? हा, वेळ आहे, ती येईलच. त्याला ते कसं बांधशील आता
चला.
तुम्ही? कसं कुठं बांधणार?
मी बांधेल उद्या.
कमरेला बांधा पण शक्यतो कमरेला चांगलं असतं
हो.
थांब थांब, त्याला पकड जरा, त्याला पकड.
म्हणजे ना, वाईट शक्ती वगैरे. तुला जमलं तर तू पण बांध. हा, पकडलंच मी. ती साखळी काढून घेतो का आता?
हो.
ती पर्यंत तिचं औक्षण होईल फक्त काढा.
ते सगळं गुंडाळलं का तुम्ही?
मी थोडे पप्पा आम्ही कसं गोंधळ
ते नाही, ते ऑटोमॅटिक होतं पप्पा. मी पण जर ह्याच्या बरोबर जर अजून काहीतरी घातलं ना, ते असं त्याच्यामुळे.
मी असं म्हणजे
अरे, आमचे फोटोजच नाही काढले पण. काढ ना एखादा.
तो आता बरोबर.
नाही, काळा धागा पाहिजे ना, त्याच्या गळ्यात काहीच नाही ना, नजर लागू नये म्हणून.
तो कमरेत बांधणार ना त्याच्या?
हा, कमरेत बांधायचं होतं रे.
कर.
पण ते कमरे पण नवीन दिलेलंच बांधतोय.
तो नवीन दिलेला बांध.
पण तू कट केला का त्याला?
हो.
ते तसं नाही बांधते, तसं बांधतेस
नाही नाही, मग काय उपयोगाचा आहे तो?
मग कसं बांधायचं?
उपयोगाचं नाही ते. थांब, आता आपण घरी गेल्यावर.
तो एवढासा कस का बांधणार तो?
त्याला कमर केवढा झाला तो.
ते तसं नाही, ते काहीतरी करतात ते. तुम्हाला तो बांधता नाही तर मग घरी बांधू आपण. आता सध्या गळ्यात घाल मग ते व्यवस्थित. काहीतरी गळ्यात राहू दे बाबा.
ते निरांजन उचलून घे.
तुला खायचंय का? धर, खाऊन घे.
बेबी चहा कॉफी प्लीज काहीतरी करा, तुम्हाला खूप गरज आहे.
देते रे. राणी, तू याला का ह्या लाडू देऊ का रे वरून लाडू एवढा?
हो.
इतका नाही.
मग आता तो अवो कोला कोणाचा आहे तो? <laughs> कोणाचा कोल्हा आहे? कोणाचा कोल्हा म्हटलं बघितलं? अच्छा. मग अंगठी शेवट.
3 वेळा ना?
5 वेळा ग.
5 वेळा. अगं खूप वर्ष झालं मला.
हो का? I mean smile. हा, ती बघ कशी करते स्माईल.
बरोबर करते का सांग फक्त.
हो हो
कसं करते बघ.
हो, मग त्याला तर तिसरी वेळ आहे सकाळपासून, नाही कालपासून.
अरे बापरे.
आता नान कपाळ लावायचं नान इथे. तुम्ही नाही करत का तसं?
अगं नाही, मग आमच्याकडे पद्धत वेगळी म्हणून मी म्हटलं तुला.
हो, मग तसं तसं कर की तुमच्या हिशोबाने मग.
नाही, आमच्याकडे नाही औक्षण असा काहीच प्रकार नसतो, म्हणून मी म्हटलं तुला.
अच्छा. अच्छा अच्छा. हां, आता अंगठी लाव आधी.
ओवाळायचं वेगळं असतं.
अंगठी लाव.
एक वेळा रोख
गंध नाही लावला का आधी?
लावला ना.
आणि त्याच्यात अक्षता टाकले का?
अक्षता विसरले ग मी.
हाय असं.
अक्षता आहेत लक्षात, पण मी विसरले.
हां, यस. वा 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 वा, बायांचं चालू आहे भाऊबीज. वा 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 वा. सियो, वा वा वा. आता तिला ताट पकडायला लाव.
हो, ते ती पकडेल आता.
हां, करा नीट बस बेटा. ती ते बघ कौशिक जय बाप्पा करते ना, नीट बघ. हो हो.
शिव सोनाली आंटी कंदे.
थांब थांब, तिला सीला अहो थांब बेटा, अजून करते.
आऊ थांब, आऊ थांब, आऊ थांब, आऊ बघ मी खाऊ देणार आहे, थांब.
खाऊ द्यायचं ना सियाला, धर ना सियाला, हे बाप्पा दे ना.
थांब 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 थांब.
हळूच बेटा, हळूच हळूच. काय नाही झालं, काय नाही झालं.
काय नाही झालं, काय नाही झालं.
आपण बघतोय गं.
हो ना.
हे दे बेटा, थांब, स्वीट टाक त्याला तर थोडंसं दे, जस्ट काहीतरी थोडंसं बेटा, खायचंय ते थोडंसं.
थांब ना. हो.
हां बस. सियूला दे, सियूला दे खायला थोडंसं.
थांब ग जरा, बघ माझ्याकडे.
दे सियूच्या हातात दे, ताटात टाक, इथं ताटात टाक, ताटात. हां, हे 1 रुपया टाक. हां, 1 रुपया टाक ताटामध्ये. इथं टाक, इथे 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 टाक पैशांवर.
इथे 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 टाक, इथे टाक.
हां ठेव. हां, गुड बॉय. आणि आता जय बाप्पा कर आंटीचा.
गुड बॉय.
आंटी जय बाप्पा करू दे त्याला. नाही नाही, तू सियाला 2 मिनटं बाजूला कर तिला.
थांब ग. हो ते.
हां, तू व्यवस्थित पाय पाय पुढे कर व्यवस्थित. कर बेटा आता जय बाप्पा कर आंटीचा.
ओ बापरे बाप.
जय बाप्पा. जा आबाचा करू नये आता. जा आबाचा जय बाप्पा करू नये. जा आबाचा जय बाप्पा करू नये.
सिया, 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 ए सिया, सिया, मम्मा देख.
पप्पा तुम्ही जरा मोकळ्या ह्याच्यात बसा, तो अडकेल तिथे. जा सियो, आबाचा जय बाप्पा कर.
दादा ने प्रणाम कर, दादा ने प्रणाम कर.
प्रणाम कर, दादाने प्रणाम कर.
कर बेटा, प्रणाम करो.
हां हां, बाजूला करते तो.
तू कर.
तू कर, तू कर.
मैं सिया, दादा ने प्रणाम कर.
आबाला दादाने प्रणाम कर बेटा.
अडिया थांब, ती बसून घे, करेल ती, थांब.
नाही तिचा मूड नाही. ए लागेल ना त्याला. पप्पा थोडं पुढे जरा, मध्ये बाहेर या बरं जरा.
हो थांब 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 थांब
पप्पा तुम्ही जरा बाहेर या.
हा, येतो मी.
थांब थांब, त्याला उभं राहू दे. आऊ ये, बस
अरे बस बस.
बस बेटा बस.
झालं, बस बस बस. सिया उभी हो. शो नाही, सारखं काय चाललंय? हेटे बाय, प्रणाम कर. किरण करे दादा ना.
कर बेटा, प्रणाम कर. हा माझा कर.
सोनाली आंटीने कर जा.
अगं माझी कुगली बाई. ये सियो, ये ले बेटा. ये खिशात घाल, मम्मीच्या खिशात दे. मम्मी का दे, मम्मी का दे.
जे जे कर पहिला पैशाने, जे जे कर. किरण करे.
I doggy, मम्माचा कर, कर पटकन. केला.
तुमच्यात असं करतात ना.
असतंच, असंच असतं ते. थांब. माझं ना, मला जी साडी न्यायची होती त्याचं ब्लाऊज अल्टर कलर टाकलं होतं. सो ते आता मी घ्यायला चालली आणि माझी मैत्रीण आली होती, त्याच्यामुळे फराळाचं थोडंसं झालं. आवळ्याचं मस्तपैकी ती तिची मुलीचं नाव सिया आहे, तिने औक्षण वगैरे केलं आणि आता माझं ब्लाऊज घ्यायला जाते आहे.
पटपट आजचा ब्लॉग मी इथे एंड करते आहे, कारण मला भरपूर तयारी करायची आहे, बॅकपॅक करायचे आहेत. तर उद्या परवा 2-3 दिवसांपासून जसे जसे माझे ब्लॉग येतील, तुम्हाला गावाकडचं सगळ्या गोष्टी बघायला मिळतील परत. सो चलो, हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता वरुण आम्हाला आज काय आहे?
आऊ, बाईट घे ना. खायचं नाही तुला?
भाऊबीज, त्याची ट्रीट देतोय. मस्तपैकी रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहे आणि आम्ही काय चाललंय बघा. आऊ काय खातोय दाखव. अवेश ओनियन खातोय इकडे. अवेश ओनियन खातोय. अवेश ओनियन खातोय. अवेश.